G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महात्मा बसवेश्वरांच्या पुतळा विटंबना प्रकरणी गुंजोटीत कडकडीत बंद. कर्नाटक राज्यातील भालकी इथं श्री महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ कर्नाटकाबरोबरच महाराष्ट्रातही याचे तीव्र पडसाद उमटत असून या घटनेचा निषेध म्हणून उमरगा तालुक्यातील गुंजोटी इथं शुक्रवार दिनांक सतरा रोजी बाजारपेठ बंद ठेवत कडकडीत बंद पाळण्यात आला. महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी समस्त लिंगायत बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे. भारतातील थोर समाजसुधारक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील भालकी येथील पुतळ्याची काही अज्ञात समाजकंटकांनी विटंबना केली आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा विटंबना केली ही घटनाच निषेधार्थ आहे. महात्मा बसवेश्वर हे थोर समाजसुधारक आहेत. त्यांच्या विचारांचा प्रभाव जगभर पसरलाय. अशा महान महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची विटंबना व्हावी ही घटना खेदजनक आहे. या घटनेतील आरोपीवर कठोर कारवाई करावी, सदरील आरोपींना त्वरित जेरबंद करावं, अन्यथा लिंगायत समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी लिंगायत समाज बांधव व बसवप्रेमी नागरिक उपस्थित होते. दरम्यान गुरुवार दिनांक सोळा रोजी गुंजोटी व्यापारी महासंघाला निवेदन देऊन बंदचं आवाहन करण्यात आले होते. त्याला प्रतिसाद देत गावातील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवत निषेध नोंदवला. G T V Maharashtra news Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.